Two heads are better than one हा जो सिद्धांत आहे त्याबद्दल मला तुकाराम डफळ यांनी सकाळी सकाळी फोन करून विचारलं, how to run Sainik Samaj Party in Maharashtra. उस बारे में उनको हमने बताया कि देखो, two heads are better than one इसलिए होता है, जैसे कि अपने राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंह परमार साहब और बिष्ट साहब दोनों ने सैनिक समाज पार्टी की आइडियोलॉजी इस महाराष्ट्र के और देश के समाज को ज्ञात कर दी. लाईक that Mahabharat म्हटलं की कृष्ण आणि अर्जुनाचा जिक्र होतो, रामायण म्हटलं की राम आणि लक्ष्मणाचा जिक्र होतो. तसंच भाजपाचं पहा, मूळ भाजपामध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि Lalkrishna Advani two heads were there. जरी काँग्रेसचा घेतलं तरी महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल हे असे जे लोक समोर येणारे असतात यांचा आदर्श घेतला पाहिजे, यांची नीती अभ्यासली पाहिजे, तरच two heads are better than one हे होतं. तसंच महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा आता सैनिक समाज पार्टीचं संघटन चालवत आहोत त्याच्यासाठी हा उठाठेव आहे, त्याच्यासाठी हा थेसिस आहे. इतिहासातलं पान घेऊन पुढे चालायचं आहे. इतिहासातलं पान आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. त्यामुळे two heads are better than one या सिद्धांतावर महाराष्ट्रातील सैनिक समाज पार्टी कार्यरत कार्य करत आहे आणि आम समाजापर्यंत पोहोचत आहे. तू का नाही केलं, तू असं केलं, तू तसं केलं, तुम्ही असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, याची संख्या तर खूप आहे. याची संख्या, टीकाकारांची संख्या खूप आहे, महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे. स्वतः काही न करता आपल्याला सांगणाऱ्याची संख्या खूप आहे. तसंच माननीय अण्णा हजारेने एकट्याने लढाई सुरू केली तेव्हा त्यांचे पण टीकाकार खूप होते, त्यांना पण जेलमध्ये पाठवणारी प्रवृत्त्या होत्या, कुप्रवृत्त्या होत्या. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीला जसजसं टीकाकारांची संख्या वाढत जाईल तस तसं आपण समजून घ्यायचं की आपलं कार्य कुठंतरी यशाच्या मार्गाने चाललेलं आहे, म्हणून टीकाकारांची संख्या वाढत जाते. म्हणून काही काळजी करायची नाही. म्हणून हा थेसिस लक्षात ठेवायचा आणि two heads are better than one हा सिद्धांत पुढे चालू ठेवायचा आहे. आपण महाराष्ट्रामध्ये तर फार मोठी टीम आहे, टू नाहीत, आम्ही many many heads are better than one, many heads are better than टीकाकार असं चालल्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हे यशस्वी मार्ग नक्की यशाच्या शिखरापर्यंत पोहोचणार आहे. त्याबद्दल सर्व समाजाचे, फॉलोअरचे आणि टीकाकारांचे पण धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.